नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत झटपट अशी संडे टिप आणि ट्रिक. बऱ्याच दिवसांनी संडे टिप आणि ट्रिक मी आणलेले आहे, तर चला बघूया असं संडे टिप आणि ट्रिकमध्ये आज काय आहे. तर असंच तुम्हीही ठेवता का? मी आधी ठेवायचे, आता नाही ठेवत. असं बेसिंगच्या जवळ एक पिशवी आणि त्याच्यात आपला ओला कचरा, ओला कचरा म्हणजे आपलं खरकट वगैरे जे काय असेल बेसिंगमधलं ओली घाण किंवा कचरा असंच असतं. तर चला आता मग त्याला अपडेट करायला आपण काय करतो, असे ऑनलाईन किंवा मग ऑफलाईन अशा डस्टबिन बघतो. बऱ्याचशा महाग आहे, अगदी दीडशे दोनशेपर्यंत आणि डिलिव्हरी चार्जेस करून तीनशेपर्यंत जातं. तर असे आपण काही टिप आणि ट्रिक बघणार आहोत, जे आपले काही दहीचे डबे असतात किंवा आपल्या घरात मगा असेल, असं नवीन घ्या किंवा जुना घ्या, नवीन असेल तरी चांगलं आहे, अगदी वीस तीस रुपयाला भेटतो, पंचवीस ते तीस रुपयाला किंवा चाळीस रुपयाला. तर चला आता ह्याला असेंबल कसं करूया तेही दाखवते. अगदी साधी सोपी आयडिया आहे, म्हणजे डस्टबिन कशी लावायची. आता तुम्ही म्हणताल त्याच्यात काय विशेष मोठं, बट आहे, तर बघूया. बऱ्याचशा पिशव्या आपल्या घरात येतात आणि असे डबेसुद्धा असतात. आता ते दही नसेल तुम्ही खात तर दह्यांच्या व्यतिरिक्त अजून काही असतात डबे, लाईक श्रीखंडचा मोठा डबा असेल किंवा तेही नसेल तर मग्गा असतो जुना, जो डिस्कार्ड करायचा असतो. एक तो तडा गेलेला असेल किंवा मग गळका असेल थोडासा, किंवा मग तो बोर झाला असेल, कलर फेड झाला असेल, जसं या मक्याचा झाला, जस्ट कलर फेड झालेला, त्यामुळे मला तो डिस्कार्ड करायचा आहे. तर काय करणार आता आपण, तर हे बघा, एकाच साईजचे मगा घ्या किंवा डबा घ्या, काही घ्या, जे काय तुमच्याकडे अवेलेबल असेल ते अगदी सुटसुटीत. आणि काय होतं की आपण जेव्हा ओला कचरा असा अगदी कांद्याची साल वगैरे असं पिशवीत टाकून ठेवतो तर ते ओपन असतं आणि त्यामुळे वास येतो कांद्याचा पूर्ण किचनमध्ये, आणि मग जे नेगेटिव्ह वाईब्स असतात ते आपल्या किचनमध्ये राहतात, कारण की दुर्गंध येतो नाही का, आपल्याला किचनमध्ये उभा राहायची इच्छा होत नाही, कंटाळा येतो त्या वासाचा, त्यामुळे. तर हे बघा, कचरा जो आहे तो आहे तिथंच आहे राहणार आहे, बट त्याला आपण थोडंसं सोयीस्कर झाकून ठेवणार आहोत. आता अशा पिशव्या तर तुम्ही असेही वापरतात आणि असेही वापरणार, तर ते जरा शिस्त पद्धतीने जर आपण वापरलं असं मग्ग्यामध्ये, तर तुम्ही बघितलं आणि एखादं कोणतेही यूज अँड थ्रोच्या डब्याचं झाकण असं वापरलं तर डब्बा वापरत नसेल तरी असं एखादं कोणतंही झाकण असेल, झाकण नसेल तर आपल्या घरातली अशी कोणतीही जुनी प्लेट असेल तर मी तुम्हाला दाखवते. माझ्या घरी अशी एक प्लेट आहे ज्याला तडा गेलेला आहे, आजच थोडंसं तडकलेली आहे ती प्लेट, मिनिममची प्लेट आहे ते ती तडकलेली आहे. तर हे बघा, थोडीशी तडकलेली, आजच तडकली, तर मला डिस्कार्ड करायची तर मी ह्याच्यावरती ठेवली. एकूण एकच झालं, हे ठेवा नाही तर ते ठेवा, काही ठेवा, पण झाकून ठेवा कचरा. सांगायचा मुद्दा तितकं. आणि ते घडी घडी ती पिशवी पडते, ती ओली होते, ती अगदीच जास्त वास पसरतो किंवा अगदीच विचित्र दिसतं, ते बघायलाही आवडत नाही. कोणी पाहुणेसुद्धा आले तर आपल्याला ती पिशवी बाजूला करून ठेवावं लागते.
तर असं न करता आपण अशा पद्धतीने सोयीस्कर आणि अगदी शिस्तबद्ध दिसणार असं आपली किचनची बेसिंग जे आहे ते ठेवू शकतो. आता ह्याच्यात अगदीच ओला कचरा, आता आमच्याकडे तरी ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा घेतात, आता तुमच्याकडे घेतात तरी चालेल, नाही घेत तरी असं करा, कारण की ह्याच्यात आपलं जे उष्ट अन्न असतं ताटातलं किंवा बेसिंगमधले जर उष्टा कचरा असतो तो आपण ठेवतो. आणि अशा पिशव्या आता आपल्या दिवसभरातून एक तर दोन तरी येतातच, किराणा सामानासोबत म्हणा, दुधासोबत म्हणा किंवा मग भाज्यांसोबत म्हणा, काय ना काय निमित्ताने एक तर दोन पिशव्या अशा येतातच. गव्हर्नमेंटने किती बँड केल्या पिशव्या तरी ह्या यायला काय थांबल्या नाही. तर आता अशाही तर आपण वापरतच आहोत, तर मग थोडं शिस्तीने वापरूया. आणि ठेवणंही मी तुम्हाला दाखवते बघा, असं असं तसंच नाही ठेवायचं, कारण की खूप पसारा दिसतो मग. ते बघा, असं जस्ट ह्याला गुंडाळून घ्यायचं आणि असं लपटून घ्यायचं. अगदी कमी जागेमध्ये आपल्या भरपूर पिशव्या बसतात, बसतात की नाही. गाठ मारायची असेल तर मारा, नसेल मारायची नाही मारली तरी चालेल. तुम्ही म्हणताल काय टाइमपास, पण टाइमपास नाही, स्पेस सेविंग आहे ही. म्हणजे एका तुम्ही दुसऱ्या बाटलीत, मग्यात किंवा एखाद्या पिशवीमध्ये ही पिशव्या सगळ्या गोळा करून ठेवल्या तरीही चालेल. एखादी पिशवी घ्यायची मोठी आणि त्याच्यामध्ये ज्या आपल्या पिशव्या आलेल्या आहेत रोजच्या त्या आपण ठेवू शकतो, म्हणजे पटकन डस्टबिनमध्ये लावायला मोकळे. आता तुम्ही म्हणताल ही डस्टबिन, मग आपली मोठी डस्टबिन काय कामाची, तर सांगते. ह्या डस्टबिनमध्ये जसं मी म्हटलं की अगदी ओला खरकाटं कचरा किंवा कांद्याची साल ज्याच्याने मुंग्या होणार, चॉकलेटचे रॅपर, बिस्किटचे रॅपर किंवा आपल्या बेसिंगच्या जाळीवर जे कचरा असतो, ओला जाळीवरचा जो कचरा असतो तो खरकाटं किंवा एक्स वाय झेड म्हणजे एक ओला कचरा सांगते मी जसं तुम्हाला, ते घेऊ शकता. आणि मोठ्या डस्टबिनमध्ये जसं आपल्या पालेभाज्यांचा कचरा असतो, मेथी निवडलेली असेल किंवा शेंगा असतील, लाईक मटरच्या शेंगा असेल त्याचा कचरा असतो, फळं, कलिंगडच्या साले असतात, असा कचरा आपण अल्टर डेजसुद्धा टाकू शकतो, अगदी एक दोन दिवस सोडूनसुद्धा, कारण की मोठी बकेट आपली पटकन भरत नाही सुक्या कचऱ्याने. रद्दी असेल, काय प्लास्टिकचा असेल, काय काचचा असेल, असे काही वस्तू असतात, तर तो असतो सुका कचरा. आणि हे जो असतो हा आपल्याला दररोज टाकणं गरजेचं असतं, जे बेसिंगच्या बाजूलाच ठेवणं अगदी छान सोयीस्कर दिसतं, सुटसुटीतही दिसते आणि अगदी हाताच्या जवळसरशी आहे. झाकून राहिला कचरा तर अगदी वास येत नाही आणि टिपटॉपसुद्धा दिसतं, अगदी गावरान भाषेत म्हटलं तर अगदी छान दिसतं टिपटॉप. तर आवडली असेल ही आयडिया रियूज करायची तुमच्या घरातले असे वेस्ट डिस्कार्ड होणारे डबे, तर नक्कीच ही आयडिया आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्त जास्त शेअर करा आपल्या मित्रमंडळीसोबत, कारण की like, share, subscribe, even comment करणंसुद्धा फुकट आहे, निशुल्क आहे. तर आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्कीच फॉलो करा, सर्वांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.